हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. नेहमी आपण शेवग्या शेंगाची भाजी बनवतो, शेंगदाण्याचं कूट लावून मसाला शेंगा पण असं बनवतो, परंतु आज आपण मस्त अशी हेल्दी अशी शेंग शेवग्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी शेवग्या शेंगा अशा सोलून घेतलेल्या, एक पाच सहा शेंगा अशा सोलून चिरून छान घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत आपण आज एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. मस्त चविष्ट अशी आपण ही भाजी पाहणार आहोत. पहा, गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल ॲड केलं आहे. तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरा ॲड करूया. जिरे छान लाल होऊ देऊया. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता ॲड करूया. मस्त अगदी पाच मिनिटात तयार होते ही भाजी आणि ते पण एकदम फास्ट कुकरमध्ये. हा कांदा ॲड केलेला आहे कढीपत्त्यानंतर. हा कढीपत्ता कांदा छान आपण भाजून घेऊया व्यवस्थित. आणि नेहमी आपण त्याच पद्धतीने शेंगा बनवतो, त्याच पद्धतीने खाऊन खाऊन कंटाळा, त्यावेळेस तुम्ही मस्त अशी ही शेंगाने डाळ बनवू शकता. मस्त चविष्ट लागते आणि खूप हेल्दी होते तयार ही भाजी. आणखीन एक मिनिटभर आपण कांदा छान परतून घेऊया. तर यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. एक चमचा एवढा आपण मीठ ॲड केलेला आहे. पहा, कांदा व्यवस्थित आपला छान असा परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. छान असा मोठा मोठा टोमॅटो चिरून घेतले आहेत मी, दोन टोमॅटो. छान याला परतून घेऊया. पहा, त्यामध्ये एक अर्धा चमच हळद ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक चमच गरम मसाला, ते पण छान मिक्स करून घेऊया. पहा, टोमॅटो छान असा परतला गेलेला पाहू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण एक दोन चम्मच लाल तिखट ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण शेंग आणि डाळ धुवून स्वच्छ घेतले ते ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. पहा, आपण छान असं लाल तिखट, डाळ आणि शेंग छान असं मिक्स करून घेतलं. पाहू शकता मस्त असा कलर आला, पहा किती सुंदर. आणि त्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि छान याला एक मिनिटभर असं परतून घेऊया. हा खूप चविष्ट लागते ही भाजी.
आपण छान असं एक मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. छान ह्याला दोन शिट्टी काढून घेऊया. मस्त अगदी छान असं डाळ आणि आपली शेंग शिजून येते. पाहता याला आपण झाकण लावून छान दोन शिट्ट्या आपण कुकरला दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. तयार झालेली आपली मस्त अशी भाजी शेवगा आणि डाळ पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी चमचमीत आपली ही डाळ शेंग तयार झालेली पहा. चला तर काढून घेऊया. पहा तयार झाली आपली मस्त डाळ शेंग. पहा किती सुंदर दिसत आहे. खायला अशी चविष्ट ही भाजी तयार होते आणि ते पण अगदी कुकरमध्ये बनवले आपण, अगदी पाच मिनिटात तयार होते. मस्त आपली शेंग पण शिजली आहे आणि डाळ पण शिजली, पाहू शकता तुम्ही. मस्त शेंग पण अशी छान शिजलेली आहे आणि डाळ पण मस्त शिजलेली आहे. खूप चविष्ट ही भाजी तयार होते. तुम्ही याला भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. मस्त लागते अगदी छान चविष्ट. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.